रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आलेत खास लग्न बस्ता ऑफर. नवरदेव नवरीसाठी भन्नाट ऑफर. 15,000 रुपयेची खरेदी करा आणि फक्त 10,000 रुपये भरा. ही ऑफर फक्त सलगरे शाखेत उपलब्ध. अप्रतिम लग्न सराई कलेक्शन, सुंदर नवरीसाठी भरजरी साड्या, नवऱ्यासाठी शाही शेरवानी सूट. आहेरी ऑफरही सुरू. आहेरी साड्या 10 घ्या 1 फ्री, पॅन्ट शर्ट जोडी 10 घ्या 1 फ्री. ऑफर फक्त 31 मे 2025 पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे, तालुका मिरज.
पट्टण कोडोली, इंगळी, तळंदगे येथे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्साहात साजरी. महाडवरून आणली भीमज्योत. हातकणंगले तालुक्यातील पट्टण कोडोली, इंगळी, तळंदगे येथे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची 134वी जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. पट्टण कोडोली येथे रायगड जिल्ह्यातील महाड येथून भीमसैनिकांनी आणलेली भीमज्योत कार्यक्रमाचे मुख्य आकर्षण ठरली.
सकाळी 10 वाजता येथील जुने बसस्थानकजवळ भीमज्योतीचं आगमन झालं आणि संपूर्ण परिसर जय भीमच्या जयघोषात भीममय झाला होता. सरपंच अमोल बांदार, अंबर बनगे, सागर कांबळे, सुहास कदम, बाबासो कांबळे, जितेंद्र वसगडेकर, चरदास कांबळे, अनिल कांबळे, राज जामकर, मधुकर पोवार, देवदास कांबळे, शरद पुजारी, रवी आडके, रेखाताई डोम, विलास कांबळे, मीनाक्षी रोकडे, जयश्रीताई मसूरकर, सुजाता चव्हाण, गीताताई कांबळे आदी मान्यवरांनी भीमज्योतीचं पुष्पहार अर्पण करून फटाके फोडून स्वागत केलं. त्यानंतर वैभव कॉर्नर, नवीन बसस्थानक मार्गे समाज मंदिरात ही ज्योत आणण्यात आली. हजारो आंबेडकर अनुयायांच्या उपस्थितीत बौद्ध वंदना करण्यात आली. येथील परिसरातील रस्त्यावर आकर्षक रांगोळी तसेच विद्युत रोषणाईही करण्यात आली होती. सायंकाळी आमदार अशोकराव माने यांच्या हस्ते आंबेडकर भवन येथे बसवण्यात येणाऱ्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याचा पायाभरणी कार्यक्रम संपन्न झाला. यावेळी सवाद्य मिरवणूक काढण्यात आली. चौका चौकामध्ये प्रत्येक समाजाकडून प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून स्वागत करण्यात आलं. इंगळी येथील ग्रामपंचायत आंबेडकर नगर संस्थांमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती उत्साहात साजरी करण्यात आली. यावेळी लोकनियुक्त सरपंच दादासो मोरे, सूरज बुकटे, मियालाल पटेल, जब्बरभाई नाईकवाडे, अनिल भोसले, गणेश नाईक, सुनील भातमारे, युवराज चव्हाण आदींसह मान्यवर उपस्थित होते. तळंदगे येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती संविधानाचे प्रास्ताविक वाचून करण्यात आली. सरपंच संदीप पोळ आणि सर्व ग्रामपंचायत सदस्य यांनी संविधान प्रास्ताविक शपथ घेतली. गावातील भीमनगर येथेही मोठ्या उत्साहात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती साजरी करण्यात आली. गावातील मुख्य रस्त्यावरून काढण्यात आलेली भीम मिरवणूक पाहण्यासाठी ग्रामस्थांनी मोठी गर्दी केली होती. जय भीमच्या घोषणांनी परिसर भीममय झाला होता. महानकार्य न्यूजसाठी रिजवान मुजावर, पट्टण कोडोली. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.